ज्यांच्या पाठीशी कोणी नाही त्यांच्या पाठीशी सामाजिक जाणीव जपणारे लोक देवासारखे उभे असतात, याचा प्रत्यय आसरा फाउंडेशन प्रणित चालवणाऱ्या जाणाऱ्या अनाथ आश्रमातील मुलांना आला. नाशिक रोड प्रभाग सभापती विशाल संगमनेरे व युवा नेते धनंजय लोखंडे, राहुल बेरड, पिंटू थोरात यांच्या संकल्पनेतून नारायण बापू चौक येथे आनंद मेळावा सुरू आहे. या आनंद मेळाव्याचा आनंद आश्रमातील मुलांनाही लुटता यावा हा विचार पुढे आला आणि या आश्रमातील मुलांना आनंद मेळाव्यात आणण्यात आले. मेळाव्यातील विविध पाळणे आणि खेळण्यात बसून मुलांनी मनसोक्त आनंद लुटला. त्यांचे चेहरे प्रफुल्लित झाले.
विविध खेळणी पाहून मुलं खूप खुश झाली आणि त्यांनी गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष केला. तसेच आयोजकांचे आभार मानले.
इकडं खेळायला मिळाला आनंद पोरांना सगळ्यांना. आणि धनुभाऊ, तुम्ही आम्हाला हे खेळणे खेळायला तुम्ही आणलं त्याबद्दल धन्यवाद. आमच्या मित्रांना पण आनंद वाटला, त्याबद्दल धन्यवाद.
तर आमच्या वसतिगृहातले मुलांना आण आणायचं ठरवलं, तर ते बोलले, ते आ केलं आणि आज आम्ही आनंद मेळा, राजपाळणा, मोठे झोके, ते ब्रेक ते ब्रेक डान्स ते खेळलो.
या आनंदाची सांगता व मुलांना त्यांचा आवडणारा खाऊ देऊन झाली. त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण नाशिक रोड समितीचे सभापती विशाल संगमनेरे, युवा नेते धनंजय लोखंडे आणि सहकाऱ्यांनी फुलवले. तर हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून गोरख चकोर, विशाल पगारे, यज्ञेश बर्वे, साहिल शेख, अतुल पाटील, प्रसन्न बिडवे, विवेक चव्हाण, संजय पवार सांगळे व छत्रपती मित्र मंडळ व आसरा फाउंडेशन मित्र परिवारांनी यांनी विशेष परिश्रम घेतले. NCN NEWS साठी संदीप नवसे, नाशिक रोड.